मृत्युंजय मंदिरात दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त शिवभक्तांची गर्दी व सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन. भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरात दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त शिवभक्त दर्शनासाठी पहाटेपासून गर्दी केल्याचं यावेळी दिसून आलंय. यावेळी नंदीभोवती आकर्षक अशी डमरूची रेखाटन करत फुलांची सजावट करण्यात आली होती. महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला फुलांनी सजवण्यात आलं असून हजारो शिवभक्त या ठिकाणी महादेवाच्या चरणी नतमस्तक होत आहेत. दर्शनासाठी आलेल्या शिवभक्तांना यावेळी खिचडीचं वाटप करण्यात आलं असून करण्यात येत असून सायंकाळच्या सुमारास महाप्रसादाचं आयोजन यावेळी करण्यात आलं असून शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
आज येवला येथे महामृत्युंजय मंदिरामध्ये आज श्रावणी सोमवार दुसरा सोमवार असल्यामुळे आज पहाटे 4 वाजेपासून या ठिकाणी भाविकांनी 4 वाजेपासून या ठिकाणी भरपूर गर्दी केली आणि अभिषेक झाला आणि अभिषेक होऊन या ठिकाणी आपल्या या ठिकाणी दर्शनाचा सगळ्यांनी लाभ घेतला. त्याबद्दल मी येवला या ठिकाणी सर्वांचे भाविकांचं खरोखर मनापासून या ठिकाणी खूप स्वागत करतो आणि नंदीच्या ठिकाणी फुलांचं पूर्णपणे तिला खूप चांगल्या रीतीने सजावट केली आणि आज संध्याकाळी सगळ्या शिवभक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्व भाविकांना विनंती करतो.
येवला शहरातील महामृत्युंजय मंदिर या ठिकाणी आज सकाळी पहाटे 4 वाजेपासून भाविकांनी गर्दी केलेली आहे. आज सकाळी आमच्या हस्ते अभिषेक आणि पूजा असा कार्यक्रम झालेला आहे. आणि आज संध्याकाळी महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
आज श्रावण सोमवार निमित्त महामृत्युंजय मंदिरात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आढळून आली. तरी आज महामृत्युंजय मंदिरात संध्याकाळी ठीक 6:30-7 वाजता महाभोजनाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी उत्सुकतेने यावं.
बोले आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार असल्यामुळे सकाळी 5 वाजतापासून इथं महाअभिषेक चालू झालेला होता आणि इथं भाविकांची गर्दी झालेली आहे आणि संध्याकाळी इथं महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
शिवभक्तांची भरपूर गर्दी झाली. संध्याकाळी प्रसादाचा लाभ घ्या आणि भोले बाबाची कृपा खूप आहे. मला खूप आशीर्वाद भेटला. हा वर्ष झालं तेव्हापासून मी एकदम फेल व्हायला होते, आता इतकी क्लिअर झाले तर सर्व काम करते भोले बाबाच्या आशीर्वादामुळे.